ठाणे महानगरपालिकेतील कामगार कर्मचाऱ्यांना न्याय मिळवून देणाऱ्या एकमेव मान्यताप्राप्त कामगार संघटना म्युनिसिपल लेबर युनियनची सर्वसाधारण सभा नुकतीच संपन्न झाली. या प्रसंगी माजी नगरसेवक अशोक वैती, माजी नगरसेवक पवन कदम उपस्थित होते. या सभेमध्ये युनियन पदाधिकारी व कार्यकारिणी सदस्यांची निवड करण्यात आली असून कामगार नेते व युनियनचे अध्यक्ष रवी राव यांच्याकडे पुन्हा अध्यक्षपदाची धुरा सोपवण्यात आली आहे. तर कार्याध्यक्षपदी कामगार नेते मोहन तिवारी तर उपाध्यक्षपदी बीरपाल भाल यांची तसेच सरचिटणीसपदी चेतन आंबोडकर, सहाय्यक सरचिटणीसपदी आनंदा पावणे आणि कोषाध्यक्षपदी विजय खानविलकर यांची निवड करण्यात आली आहे. त्याचबरोबर संघटनेच्या कामात नेहमीच अग्रेसर असणाऱ्या कार्यकर्त्यांची चिटणीस, सहाय्यक चिटणीस व कार्यकारिणी सदस्य पदावरती निवड करण्यात आली. यावेळी कार्याध्यक्ष मोहन तिवारी यांनी मार्गदर्शन करताना सांगितलं, आपण सातव्या वेतन आयोगावरती आधारित वेतन श्रेणी लागू करून घेतली, वाहतूक भत्ता लागू करण्यात घेतला, परंतु सातव्या वेतन आयोगाची थकबाकी, वाहतूक भत्त्याची थकबाकी, सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना तातडीने पेन्शन लागू करणे व त्यांच्या ग्रॅज्युएटी PFFची रक्कम सेवानिवृत्तीच्या वेळी मिळवण्यासाठी प्रशासनाबरोबर बोलणी सुरू आहेत. प्रशासनाने टाळाटाळ केल्यास त्याप्रसंगी तीव्र आंदोलन करण्याचा निर्धारही त्यांनी व्यक्त केला आहे. सफाई कामगारांच्या वारसाची लढाई महाराष्ट्र महानगरपालिका नगरपालिका संघटना फेडरेशनच्या माध्यमातून आपण जिंकली. प्रशासनाकडे सातत्याने पाठपुरावा करून सफाई कामगारांच्या वारसांना लवकरात लवकर सेवेत घेण्याचा निर्धार वीरपाल भाल यांनी व्यक्त केला आहे. तसेच सातव्या वेतन आयोगाच्या थकबाकीचा हप्ता लवकरात लवकर अदा न झाल्यास महापालिकेवरती प्रचंड मोर्चा काढण्यात येईल असं प्रतिपादन त्यांनी केलं आहे.
वेतन आयोग असो की आता मागच्याच वेळेस लागलेला सातवा वेतन आयोग असो, या सगळे वेतन आयोग घेताना आपल्याला संघर्ष करावा लागला नाही. मेन म्हणजे आपल्या कामगार न्यायालयामध्ये युनियनला मान्यता प्राप्त युनियन हे पद मिळवून दिलं, हे मान मिळवून दिलं आणि यामुळे आपल्या युनियनला जो मान ठाणे महानगरपालिकेत आहे त्याच्याशिवाय इतर कुठल्या युनियनला जे पदाधिकारी किंवा मेंबर असतात. ॲडव्होकेट नायर साहेब आलेले, जोरदार. मी रावसाहेबांना विनंती करतो की नायर साहेबांना बुके देऊन, पुष्पगुच्छ देऊन.